नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो बांधकाम प्लास्टर यांचा ब्रासचा लेबर रेट काय चालू आहे त्याबद्दलची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो, आपल्या या चॅनलवरती कन्स्ट्रक्शन विषयी सर्व माहिती सांगितली जाते, वास्तुशास्त्राविषयी सर्व माहिती सांगितली जाते, त्यामुळे आपल्या या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, सुरुवातीला जाणून घेऊया की नवीनची जर बांधकाम असेल तर नवीनची बांधकामाचा ब्रासचा रेट काय चालू आहे. नवीनची बांधकामाचा ब्रासचा रेट अठराशे रुपयापासून ते अडीच हजार रुपयापर्यंत आहे. आता तुम्हाला वाटेल एवढा कसा काय डिफरन्स. मित्रांनो, तुम्ही कोणत्या भागामध्ये राहता, शहरी भागामध्ये राहता का ग्रामीण भागामध्ये राहता? तुम्ही ज्या भागामध्ये राहता तिथे मिस्त्रींना हजेरी काय चालू आहे किंवा तिथे लेबरला हजेरी काय चालू आहे, ब्रासचा काय रेट चालू आहे, त्यावरती मित्रांनो गोष्टी डिपेंड असतात. पण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बांधकाम असेल तर अंदाज तर नक्कीच लागू शकतो ब्रासचा रेट काय चालू आहे. अठराशे रुपयापासून ते अडीच हजार रुपयापर्यंत आहे. जर ग्रामीण भागामध्ये असाल तर सतराशे अठराशे या रेटनं ब्रासचं नवीनची बांधकामाची कामे घेतली जातात. जर त्यापेक्षा जास्त डेव्हलपमेंट शहराकडे जर तुम्ही आलात तर हा रेट मित्रांनो दोन हजार रुपये दो दोन हजार रुपयापेक्षा जास्त वाढतो, म्हणजे दोन हजार असेल, बावीसशे असेल, तेवीसशे असेल किंवा जास्तीत जास्त अडीच हजार रुपयापर्यंत सुद्धा मित्रांनो नवीनची बांधकामाचा ब्रासचा रेट आहे. आता तुमचं बांधकाम किती आहे त्यावरती सुद्धा ब्रासचा रेट ठरतो. काही ठिकाणी बांधकाम खूप जास्त असेल, पन्नास ब्रास शंभर ब्रास, तर हा रेट मित्रांनो काही वेळेस कमी जास्त होऊ शकतो. जर बांधकाम खूपच कमी असेल, पाच ब्रास दहा ब्रास, तर हा रेट मित्रांनो वाढू सुद्धा शकतो. ह्या गोष्टी डिपेंड असतात. तुम्ही ज्या ठेकेदारांना काम देत आहे त्या ठेकेदारांना तिथला तुमच्या साईटपर्यंत येण्यासाठी किती लांब आहे त्यावरती सुद्धा हा रेट मित्रांनो अवलंबून असतो. जर समजा तुम्ही एखाद्या बांधकाम ठेकेदाराला काम दिलेलं आहे आणि त्या बांधकामाचे जे टीम आहे काम करणारे ते खूपच लांब राहतात, त्यांना येण्यासाठी ट्रॅव्हलिंगचा खर्च येतो. त्यामुळे मित्रांनो ह्या सुद्धा गोष्टी डिपेंड असतात. मिस्त्रींना हजेरी किती किंवा त्यांना गाडी खर्च किती जातो ह्या गोष्टी डिपेंड असतात मित्रांनो. त्याचप्रमाणे ब्रासच्या गोष्टी ठरलेल्या जातात आणि क्वालिटीवरती सुद्धा गोष्टी डिपेंड असतात मित्रांनो. आता प्लास्टरचा रेट काय चालू असतो त्याबद्दल एक थोडक्यात जाणून घेऊया. आता मित्रांनो प्लास्टरचं सुद्धा सेम आहे, फक्त प्लास्टरचं मित्रांनो बांधकामाचे जे मिस्त्रींना हजेरी असते त्यापेक्षा प्लास्टरचे जे मिस्त्री असतात त्यांना हजेरी जास्त असते. आता प्लास्टरचा रेट काय चालू आहे, जर तुम्ही ग्रामीण भागाकडे खूपच ग्रामीण भागाकडे आलात जर पंधराशे रुपये चौदाशे रुपये ब्रासनं सुद्धा प्लास्टरची कामे घेतली जातात. आणि जर तुम्ही शहरी भागाकडे आलात तर दोन हजार रुपये अठराशे रुपये किंवा त्यापेक्षा जास्त अडीच हजार रुपये सुद्धा ब्रासची कामे प्लास्टरची कामे घेतली जातात. क्वालिटीवरती सुद्धा गोष्टी डिपेंड असतात मित्रांनो. हे सुद्धा तुम्हाला गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. फक्त आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बांधकाम आणि प्लास्टरचा ब्रासचा रेट काय चालू आहे एक तुम्हाला अंदाज येण्यासाठी माहिती सांगितली जात आहे. बांधकाम असेल नवीनची तर अठराशे रुपये ते दोन अठराशे ते अडीच हजार रुपयाच्या आसपास आहे. एक मिनिमम तुम्ही धरू शकता दोन हजार रुपये दोन हजार रुपये सुद्धा तुम्ही धरू शकता ब्रासचा रेट. किंवा प्लास्टरकडे जर तुम्ही आला तर प्लास्टरचा जर खूपच ग्रामीण भाग असेल तर पंधराशे रुपये, अठराशे रुपये आणि जर शहरी भागाकडे असाल तर दोन हजार रुपये पेक्षा जास्त सुद्धा ब्रासचा रेट आहे मित्रांनो. समजले का? आता पुढच्या व्हिडिओमध्ये आता पर स्क्वेअर फूटचं पर स्क्वेअर फूटनं कामं घेतली जातात मित्रांनो. ब्रासवरती आता बऱ्याच ठिकाणी कामं घेतली जात नाहीत. पर स्क्वेअर फूटचा काय रेट चालू आहे, बिल्टअप एरिया म्हणजे स्लॅबचा एरिया मोजायचा आणि त्याचप्रमाणे बांधकाम आणि प्लास्टरचं काम द्यायचं, त्याचा रेट काय चालू आहे त्याबद्दलची माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.